गोष्ट टाळ्या वाजवा. हा बघा, आजची गोष्ट काही तेवढी अवघड नाही. एक माणूस शेतामध्ये छान छान शेतामध्ये पीक, सूर्यफूल आहे, ककड्या आहेत, भोपळे आहेत, हिरवी मिरची, कढीपाला, कोथिंबीर, आपल्याला घरी जे काही लागतंय ते ठेवलं. आणि जाता येता माणसं काय करायचे, अरे हे कढीपाला थोडा नेहू का रे म्हणायचे, जाता जाता तोडायला बघायचे. कोण कोण तर काय करायचे, जाता जाता लघवी आल्या म्हणायचे, लघवीच्या निमित्तानं खाली बसायचं आणि मिरच्या तोडायचं. काही तर लोक काय करायचे, संडास आल्या म्हणायचे, रस्त्याच्या कडनं गाडी थांबवायची आणि त्या शेंगाच्या भुईमुगाच्या शेंगामध्ये शेंगाच्या रानात बसायचं आणि बसल्या बसल्या उपसायचं आणि हळूच घेऊन यायचं. हे 2-4 दिवस या शेतकऱ्यानं बघितलं, शेंगा कसं काय कमी झाल्या, कढीपालाचा फाटाच कोण तोडलाय, इथल्या मिरच्या कसं काय कमी झाल्या, टमाटे कोण नेले, अरे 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 काळजी करावं लागते. म्हणून एक त्यानं काय केलं, दुसऱ्या गावाला जाऊन छानपैकी एक कुत्र्याचं पिलू आणलं. त्या कुत्र्याच्या पिल्लाला सकाळी सकाळी वाटीमध्ये दूध दिले की ती मुठू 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 प्यायचं. दुपारी जेवायला बसले की त्याला काय करायचं, थोडं भाकर द्यायची. भाकर खाल्लं की पुन्हा संध्याकाळच्या वेळेला काय करायचं, कधी कधी बाजू आजूला काही माणसं काही खात असले तर ती थोडंसं मांसाहार द्यायचं त्याला. मग ती कुत्रं काय करायला, काळजी करायला बसलेलं थांबलेलं, खावलं आणि झोपलेलं, खावलं आणि झोपलेलं. पण काम करायचं काही तेवढं नव्हतं, पण नुसतं असं केलं की लोक घाबरायचे, अरे बापरे आता हे कुत्रं चावते आम्हाला म्हणायचे आणि लांबून जायचे. अरे तिकडं जाऊ नको बरं का, कडीपाला घ्यायला जाशील, गुपचूप घेत असतायशी तू, जाऊ नको, कुत्रा आहे तिथं. त्या कुत्र्याचा आवाज आणि कुत्र्याचं बसणं आणि कुत्र्याचं दिसणं ह्याच्यामुळं थोडं चोरी व्हायला लगाम लागला, चोऱ्या थोड्या कमी होऊ लागल्या. हे सगळं झालं. मग एका दिवशी काय झालं, एका दिवशी त्या हिरीच्या कडेला सामान ठेवलं होतं काहीतरी, आणि त्या सामानावर ठेवलं पोतं. पोतं कसलं माहिती आहे का? खलतानी पोतं माहिती आहे का तुम्हाला? खलतानी पोता. त्या खलतानी पोत्यावर, पोत्याच्या खाली काय ठेवलं की, आता बघा आपलं खाताचं पोतं असतं की नाही, खाताचं पोतं, ते खाताचं पोतं कसं निसतं का नाही बसल्यावर, त्या खाताच्या पोत्यावर ठेवले खलतानी पोतं, आणि ती गरम हा म्हणून कुत्रं काय केले, वर जाऊन बसले. मग बसताना काय केलं, गोल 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 फिरले, ती थोडं पोतं सरकले खाली, किंचित सरकलं, किंचित सरकलं आणि हे बसल्याबरोबर झोपल्याबरोबर पोतं सटकून वरचं सरकलं आणि जाऊन पडलं हिरीत. त्यानं कुत्रं तेवढं काही काम बी करत नव्हतं, कुत्रं उगं खाऊन त्याला म्हणते ती आटरा नकीन खेटरा राखी म्हणतात का नाही, आहे का म्हणतात का नाही, आटरा नकीन खेटरा राखी, तसल्यापैकी एक प्रकार होता. आता गंमत काय झाली माहिती आहे का, कुत्रं मध्ये पडल्याबरोबर ते चिरकुलाला जोरजोरात, आणि तिकडं मालक काहीतरी करला तर काय करला ते माहिती, पण कुत्र्याचा आवाज ऐकल्याबरोबर त्याला वाटलं काय ते झालं म्हणून पळत पळत आलं. इकडं बघितलं, तिकडं बघितलं, आवाज कुठून आले, आवाज कुठून आले, आवाज कुठून आले. आवाज त्या विहिरीमध्ये घुमला. हा, मग लक्षात आलं, अरे अरे अरे, कुत्रं खाली पडलं आहे. आणि आता कुत्रं खाली पडलंय तर काय करावं लागते माहिती आहे का? कुत्र्याला वाचवावं लागते. आता वाचवावं लागते म्हणून त्यानं पटकन उडी मारलं. उडी मारलं आणि इकडल्या उडी मारल्याबरोबर काय झालं, त्या विहिरीचं पाणी वरी उडलं. आता विहीर थोडी मोठी होती. आता मधी काही पडल्यानंतर विहिरीचं पाणी हलतंय का नाही? तुम्ही बघा बरं, एक बकेट घ्यायचं, त्या बकेटात पाणी भरायचं, उगं बारका खडा टाकायचा. टाकल्याबरोबर का नाही पाणी असं येते का नाही, लहरी होत गोल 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 होते का नाही, असं होतं का नाही? तुम्ही बऱ्याच वेळा करून बघितलं. कधी कधी जर असा, कधी कधी जर मोठा धोंडा मारला की मोठी लहरी येते. आता ही तर माणूस 80 किलोचं मध्ये धाडकन वरून पडलंय, 15-20 फुटाहून का 20 फुटाहून का 30 फुटाहून मोठी विहीर होती, मग ती पाणी हलणारच की. आणि इथं कुत्रं होतं, त्या पाण्याच्या हलण्यामुळं, पाण्याची लहर तयार झाल्यामुळं ती कुत्रं काय केले, पलीकडे जाऊन त्या विहिरीच्या कडेला भिंत असते का नाही, तिथं नेऊन आपटलं. आता तेवढं जोरात वारं पाणी आले असतं हालता येतं का, सावरता येतं का? नाही. आता भिंतीच्या कडेला हात असं नेलं असतं, तोंड आपटलं नसतं. कसं तरी झालं आणि त्याचं डोकं तिथं आपटलं आणि फिरताना तोंडाला लागलं. तोंडाला लागल्याबरोबर त्याच्या नाकाला थोडंसं दुखलं. आता कुत्रं वाचवायचे म्हणून काय केलं त्यानं, फिरत फिरत ती वारं शांत झाल्यास, हे हे शांत झाल्यास काय केलं, असं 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 करत इकडून इकडं करत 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 त्या कुत्र्याजवळ गेलं. आता कुत्र्याचा पाय धरला तर कुत्र्याचं मुंडकं मध्ये जाते आणि कुत्र्याच्या नाका तोंडात पाणी घेतं, कुत्रं मरते, मरते का नाही? आणि कुत्र्याचा इकडला पाय धरला, इकडला पाय धरला तर कुत्र्याला ओढाव कसं, आणि कुत्र्याला इकडला पाय धरावं तर कुत्र्याचा समोरला पाय पाये सापडणार झाले, धराव कसं म्हणून त्या सगळ्या काका सापडणार झाले. मग काय केलं माहिती आहे का त्या माणसानं, कुत्र्याला तर वाचवायचे, आपल्याला बी पोहायला आलं पाहिजे, नाहीतर आपण बी हात सोडून दिले की आपण बुडतो. असं असं करत करत, असं असं करत करत काय केलं, त्या कुत्र्याचे त्यानं कानं धरलं. काय धरलं? कानं धरलं. आता कुत्रं कसलं होतं माहिती आहे का तुम्हाला? भाकर मिळाली की खायचं आणि झोपायचं. हा खाऊन झोपल्यामुळे कुत्रं लहान राहते का? कुत्र्याचं वजन वाढतेच का नाही? आणि कुत्र्याचं वजन वाढलं आणि त्याच्या कानाला धरलं, सगळा ताण कुठं पडते? कुठं पडते ताण? कानावर पडते का नाही? आता मी तुमच्या हाताला धरून उचलतो, असं हातावर ताण पडते का नाही? हां, आणि तुम्ही जर उठणार आलो, मी काय करतो, असं कानाला धरून असं करून उचलतो मी. काय म्हणता तुम्ही? सगळा कानावर ताण पडला सर, सर सोडा सर म्हणता का नाही? हां, त्या कुत्र्याच्या कानावर ताण पडल्याबरोबर कुत्र्याला राग आला, कुत्रं चिडलं आणि पटकन त्या मालकाच्या हाताला इतकं जोरात चावलं रे. चावल्याबरोबर उजव्या हाताने एक ठेका लागला मालकानं त्या. कुत्रं गेलं तिकडे क्वॅक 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 करत गेलं. मर तिकडं म्हणलं तो, मर तिकडं म्हणलं. रागा रागानं इथं एवढं मोठं रक्त निघालं होतं, कातड निघालं होतं. पटकन हिरीच्या कडाला गेलं, पळत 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 वरी गेलं. ते काहीतरी ते असते की ती रक्त नाही यायचं, गुरसुळीचा पाला, त्या गुरसुळीचा पाला टाकलं वरी, हाताला बांधलं, पळत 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 सरकारी दवाखान्यात गेलं, इंजेक्शन दिलं. इकडं कुत्रं मरलाले का नाही हे काही बघाय नाही, काही नाही. मग एकाने विचारलं, काय झालं आणि हाताला एवढं मोठं रक्त उरलं, काही नाही, काय केलं तुम्ही? मारणं केलं का, भांडण केलं का तुम्ही? हां, तुम्ही तर लई चांगले माणसं, असं का केलं तुम्ही? हे अगोदर ती चावल्याला दुखला तर रागा रागा म्हणलं, अहो त्या कुत्र्याला सांगलं की तुम्हाला 100 वेळेस, काय विचारलं सारखं सारखं उगाचच? सांगितलेली गोष्ट पुन्हा डबल डबल सांगला तुम्ही. कुत्रं खाली पाण्यात पडल्यावर त्याला वाचवाय गेल्यावर त्याच्या कानाला धरलो होतो आणि त्यानं मलाच चावले, त्याला इतकी दिवस सांभाळला मी आणि त्यानं मग सहन करावं लागतं का नाही? त्यानं सहन करावं लागतं नाही कुत्र्यानं? कुत्र्यानं सहन केलं नाही आणि मलाच चावले त्यानं. दोघं तिघं ऐकले आणि त्यात एकानं काय म्हणलं, असं असतंय म्हणलं, जर चांगलं कुत्रं सांभाळलं असतंस का चावलं नसतं, वाईट कुत्रं सांभाळलास तू, दुष्ट कुत्रं सांभाळलास, त्याला काही मया दया काही नाही, मालकाचे उपकार काहीच माहीत नाहीत, देवाचे उपकार काहीच माहीत नाहीत. आई आपल्या जवानीमध्ये काही कुत्रे भाकरीसाठी हिंडतेत, रात्री कुत्रे ओरडतात का नाही? रात्री कुत्रे आढळलं कोण ऐकले रे? माहिती का तुम्हाला कसं आढळते ते? आहे का नाही? असं ओरडते का नाही? मग तुम्हाला काय म्हणायचे आपल्या घरातले? हे ऐका एक मिनिट, आपल्या घरातले माणसं काय म्हणतात रे? आपल्या घरातले माणसं म्हणतात, हे ऐका रे, आपल्या घरातले माणसं काय म्हणतात, रात्री का आढळले आपिशी म्हणतात, असंच बोलतात, आपिशी कसं आढळलंय? पण मुलांनो, ते आपिशी नसतंय, त्या कुत्र्याला अन्न मिळालेलं नसतंय, ती भूक लागलेली असते आहे, म्हणून त्यानं सांगतंय मला भूक लागली आहे, त्याला सांगतंय, त्यानं ह्याला सांगते, म्हणून ते कुत्रं ओरडते. जरा त्या मुक्या प्राण्याची भाषासुद्धा ओळखायला शिका, तर तुम्हाला जगायला चांगला आनंद येईल. समजलं का तुम्हाला? आणि मग पाळताना कसं पाळायचं, चांगलं पाळायचं का? म्हणून दुष्ट माणसाला सांभाळलं की त्याचे परिणाम चांगल्या माणसाला वाईट भोगावे लागतात. चांगले माणसं, चांगले दोस्त, चांगले सजनं मदत कराय बी गेलं, दुष्ट माणसाला मदत बी कराय गेलं, ऐकलं का नाही? दुष्ट माणसाला मदत बी कराय गेलं तर त्यानं बरोबर त्याचा काय गुन्हा दाखवते. समजलं का नाही? आलं का ध्यानात तुमच्या?
समजलं का रे? हे बघा, पाणी प्यायला गेलेला साधू, दुष्ट माणसाचं अजून एक सांगतो तुम्हाला, त्याची त्याची वृत्ती असते, ती वृत्ती बदले. पाणी प्यायला गेलं आणि तिथं काय खेकडा कुठे अडकलता बरं का? काय अडकलता? खेकडा अडकलता. आता खेकड्याला कसं काढायचं? खेकडा अडकलाय, ह्याने काय केलं, ते खेकड्याला असं करून त्या महाराजांना उचलायला गेलं. महाराजामध्ये चांगले गुण होते, सत सेवा करायचे. हां, महाराजांनी म्हणलं आपला गुण दाखवला. खेकड्याने काय म्हणला, थांबा आता माझा गुण दाखवतो म्हणला. हां, आणि पटकन त्याने काय केलं, नांगी मारलं त्याची. काय मारलं? त्याची नांगी असते की ती पुढची, ती ती मारलं. आग आग पडली, ह्यानं त्याची आणि त्यानं त्याची. म्हणून बघा, वाईट वृत्ती असलेल्या माणसाला आपण सांभाळलं तरी त्याचे गुण दाखवतात. समजलं?